नमस्कार आता आसा आम्ही तिळामळ टू केपे रोड आणि तुम्ही मुकार मुखार एक सुमो वयता आणि सुमच्या फाटल्यान एक जनरेटर मशीन आन फोर व्हिलर आता तेणी कितें केलां फाटल्यान त्या सुमोकच एक लाईट पेटना आणि जनरेटराकच कसले रेडियम जावं रिफ्लेक्टर कांयच ना आता फाटल्यान जी गाडी येतली काय ही गाडी वता ती कशी स्लो वयता हो गाडी एक म्हणल्यार आणि फुडल्यान गाडी येत ते लाईट फुल मारून येयली जाल्यार ही गाडी दिश्टी पडना हे करून एक एक्सिडंटाची ही जी आसा ही एक चाल ही एक्सिडंट जाऊ अश्यो आसता आता त्याच्या फाटल्या एक लाईट ना, ना ला रिफ्लेक्टर ना आता त्या गाडयेचा नंबर पळया आम्ही जी ए झिरो टू जे झिरो टू टू हे गाडयेक पळोवपाक शकता तुम्ही रिफ्लेक्टर जावं लाईट कसलेत ना सो पोलिसांनी मात्र दिसून जसे राहता तसेच रातीन बी मे पेट्रोलिंग कर करून जेणेकरून गाडयो हो। नजरान येतल्यो